मुंबईतील आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन दुसऱ्या दिवशीही जोमात सुरू आहे. मुसळधार पावसामुळे आंदोलकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असतानाही मराठा समाजाचा लढा मात्र आणखी पेट घेताना दिसतोय. या दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातून आलेल्या मराठा समर्थकांनी थेट मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियावर मोर्चा काढून आपला ठाम पाठिंबा दर्शवला आहे. मनोज दादा तुम आगे बढो, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा घोषणाबाजीने गेटवे ऑफ इंडिया परिसर दणाणून गेला आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानातून सुरू केलेल्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीवर ते ठाम आहेत. कालपासून मुंबईत जोरदार पाऊस सुरू आहे, ज्यामुळे उपोषणाला बसलेल्या आंदोलकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. पण या पावसातही आंदोलकांचा उत्साह कायम आहे. हे आंदोलन आता केवळ महाराष्ट्रापुरतंच मर्यादित राहिलेलं नाही. दिल्लीच्या इंडिया गेटवर सुद्धा मराठा समर्थकांनी भव्य मोर्चा काढला. या मोर्चात महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेल्या मराठा बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. एक मराठा लाख मराठा आणि आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही अशा घोषणांनी इंडिया गेटचा परिसर दणाणून गेला. याच मोर्चात बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील मराठा समर्थक भगवान तांगडे पाटील यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेचं समर्थन करत मराठा समाज आरक्षणासाठी पूर्णपणे एकवटला असल्याचं सांगितलं. सरकार जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असंही त्यांनी ठामपणे सांगितलं. या मोर्चातील आंदोलक सांगत आहेत की आरक्षणाचा लढा आता निर्णायक टप्प्यावर आला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज आरक्षणाशिवाय मागे हटणार नाही असा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. दिल्लीतील हा मोर्चा मराठा समाजाच्या एकजुटीचं आणि त्यांच्या दृढ निश्चयाचं प्रतीक आहे.
घेऊनच जायचं. हे कोणाच्या बापाचं नाही, हे आपल्या बापाचं आहे. आपल्या बापाने इथं तयार करून ठेवलेलं आहे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही.
एकीकडे मुंबईतील आझाद मैदानात उपोषणाचा दुसरा दिवस सुरू आहे, तर दुसरीकडे गेटवे ऑफ इंडियावर मेहकर तालुक्यातील मराठा समर्थकांचा जोरदार मोर्चा निघालेला दिसतोय. मराठा आरक्षणाचा लढा आता महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता देशाच्या राजधानीपर्यंत पोहोचला आहे आणि समाजाची भूमिका अधिक ठाम होत चालल्याचं स्पष्ट होत आहे.